निवडणुकीच्या दरम्यान आमदार महोदयांच्या प्रमुख प्रचारकांपैकी एक म्हणून आपली गणना केली जात होती आणि आपण केलेल्या मेहनतीला यश आलंय. माननीय आमदार साहेबांना मंत्री, कॅबिनेट मंत्रीपद मिळाले. काय आपल्या प्रतिक्रिया, काय भावना असणार आहे?
मी पहिल्या प्रथम ओबीसीच्या सर्व मतदारांचे मनापासून आभार मानतो की कारण एवढा माहोल असताना देखील ज्या बांधवांनी आम्हाला साथ दिली त्याबद्दल सर्व मतदारांचे मनापासून आभार मानतो. आणि प्रथमतः आपल्या महाराष्ट्राचे लाडके मुख्य उपमुख्यमंत्री आदरणीय अजितदादा पवार साहेबांचे आणि मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस साहेबांचे आणि शिंदे साहेबांचे, हे कारण एक कर्तृत्ववान नेतृत्वाला या ठिकाणी जी मंत्रिपद देऊन सन्मान केला त्याबद्दल मी सरकारचे पहिल्यापासून ओबीसीच्या सर्व पदाधिकाऱ्यांच्या वतीनं मी मनापासून आभार मानतो. आणि आम्हाला अशी असा आनंद होत आहे की एक उद्याचा दिवस आमच्यासाठी दिवाळी आहे, कारण आमचा लाडका नेता मंत्रिपदाची शपथ घेतल्यानंतर पहिल्या प्रथमच अहमदपूर तालुक्यामध्ये त्यांचं आगमन होतं आहे. आम्हाला याच्यापेक्षा मोठा सण कुठला असणार नाही, कारण या नेत्याच्या आतुरतेसाठी अहमदपूर तालुक्यातली पूर्ण राष्ट्रवादी काँग्रेसची टीम आणि कार्यकर्ते सज्ज आहेत. एक तमाम शहर ग्रामीण भागासहित सजवून अगदी नेत्याच्या आतुरतेची या ठिकाणी आम्ही सगळेजण वाट पाहत आहोत. आणि लातूर जिल्ह्याची शान आणि अहमदपूर तालुक्याची शान म्हणून आम्हाला गर्वानं सांगा वाटते की बाबासाहेबजी पाटील साहेबांना कॅबिनेट मंत्री मिळालं म्हणून परत एकदा मी महाराष्ट्राच्या उपमुख्यमंत्र्याचे आणि आमच्या राष्ट्रवादी काँग्रेसच्या नेत्यांचे अजितदादांचे मनापासून आभार मानतो आणि सर्व जनतेला आव्हान करतो की आपण आपल्या लाडक्या नेत्याचं उद्या सकाळी साडेनऊ वाजता द उत्तर रुई म्हणजे आपली नांदेड आणि लातूर जिल्ह्याची हद्द त्या ठिकाणी सगळेजण मिळून सज्ज राहायचे.
दहा सव्वा दहा वाजता साहेबांचं आगमन होईल आणि आपल्या नेत्यांना मोटरसायकलच्या रॅलीमध्ये सगळेजण मिळून या ठिकाणी आपण या लाडक्या नेत्याला आपल्याला आणायसाठी जायचं आहे. एवढंच मी स सर्व अहमदपूर तालुक्यातील सर्व कार्यकर्त्यांना आणि साहेबांच्या चाहत्यांना एवढीच हात जोडून विनंती करतो की आपल्याला उद्या सकाळी साडेनऊ वाजता उत्तर रुई या ठिकाणी हजर राहायचं.